आम्ही यायच्या अगोदर दाजी आणि ते ताई आलेले आहे. हे बघा, ही पण आहे. काय काय
मोठ्या मामांनी घेतले.
हीच सारखं दिसते ना.
मामा, मामा कसे?
चेहरा ह्याच्यासारखा.
मामा कसे आहे
मग आत्याचा नवरा मामाच बोलतात ना.
मामा
आणि हा कोण मनू कोण?
म्हणू कोण मामा?
म्हणून Babu बाबूला घ्यायला
घरी सरप्राईज आहे, मोठा सरप्राईज केला घरी, कोणालाच माहिती
खाली आहे का?
घ्या नातू झालं.
नाही. बाबाला ताई या पेढे
काय घे घ्या घ्या
अक्का ना, मला नको, उपास आहे.
घे मग उपासाचे मी नाही आणलेले.
ताईनी पेढे आणले.
घ्या पेढा घ्या, आजी झाली.
आजी झाली उपासाच आहे.
हो उपासाचीच आहे, घ्या.
तुम्हाला पण घ्या आत्या.
मोठी आत्या आमची, ही मोठी ताई आहे.
हम्म.
तुम्ही सर्व कन्फ्युज होते. मोठी ताई आहे, दोन नंबर ताई आहे, ही आमची तिसरी ताई.
घे ग बाई घे.
हीच ती होती कॉलवर चक्कीतवाली.
आपल्या
ठीक आहे,
द्यायची सांग.
चला पेढे वाटूया सर्वांना. काय आता चाललोय एसकेला घेऊन. चलो जल्दी. आमचा Babu
ती टोपी कुठे?
सलाईन काय लावलेली एसके तुला लास्टला? सलाईन काय
पाणी कमी झालं पाणी कमी होता.
हे आहे व्हिडिओ मध्ये, ब्लॉग मध्ये
हॅलो
लास्टला नाही आहे, पण स्टार्टिंग असते ब्लॉगला.
Babu
खाली ना, खालीच थांब खाली.
नाही का? नाही.
विचारते काय माहिती का काही एसके दुखेल का?
हॅलो
ते लिक्विड नाही टाकत.
काय बोलते ताई?
काही नाही,
ताई बोलते काजा टीका.
पावडर वगैरे लावू नको, पाचवी झाल्यावरूनच लावायला लागतं.
ताई बोली पाचशे झालं ना लागते. बाबूला नेलं पण आपण थांबलो. चला
वाईट.
ते
चलो रेडी, let's go. चलो जा रहे हम लोग Babu को लेके. हम्म, चला चला चला.
तसंच वाटलं.
चालली आमची गँग घरी फायनली. नको तर काय चालत चल, कुठे लिफ्ट नाही आता.
नाही
चलायस काय? चल चल,
अरे बाळ गेला पुढे.
बाय बाय कर ना, बाय बाय कर, बाय बाय. चला काही चालली एसके घरी नाही का रिया घरी मजा बघूया आपण आता. एसके चा रिएक्शन बघू. चल. तर काही ते गाडीत गेले आपले सर्वजण, ते एसके ते त्यांच्या गाडीत, आपण त्यांच्या मागे मागे जाऊ आपल्या गाडीमध्ये आणि पिकअप. बसा फटाफट. आलो आता, एसके येणार असे, फटाके आणून ठेवलंय. गाडीत लावलेले पेटी. आता बघू वरती जाते का ना, गाडी गेली त्याच्यावर ना, गेली बाहेर.
गाईस बघू शकता आपण आता आलोय बिल्डिंगच्या गेटवरती komal आणि हिच्या बाळाला घेऊन. त्याच्या एंट्रीसाठी आपण फटाके लावलेत. बाळाला आवाज नको यायला म्हणून बा काचा लावून घेतल्यात सगळ्या. बाळाची सेफ्टी फर्स्ट, त्याला आवाज नको यायला म्हणून. आता आपण लावणार आहे फटाक्यांची माळ. बघू शकता खूप खुश आहेत सगळे, खूप खुश आहे. भाचा आलाय माझा, तर फटाके आणले.
बस बस. आता वरती स्वागत आहे तुमचा मेन वाला. चलो चला सर्व दोघीली बोलवतो थांब. चल ये, चला फटाफट. पहिले जे सर्वांना जाऊन दे तुला असल्या का. चला पा उद्या तिकडनं आले ना, जा ना, जावा ना तुम्ही Babu, जा तू.
फोटोशूट चालू आहे. आणि आता रडा ना, आता काय रडत ते? हा, आता नाही रडायला येते,
आता कशाला आहे ना, आता खूप झालं.
आता नाही रडत आहे.
तर गाईस आता झालं सर्व मस्तपैकी डेकोरेशन केलं, पूर्ण वाट लागलेली आहे.
चलो हे चालले सर्व घरी, मी पण जाईल घरी थोड्या वेळात. तर मित्रांनो, आपला प्रोग्राम झालेला आहे. अशा प्रकारे एस केची एंट्री झाली घरामध्ये आणि खूप भारी एंट्री झाली, मस्त वाटलं. आणि एक सांगायचं होता, जस्ट ताईला सोडायला गेलतो आणि आता जाऊया परत, नंतर मग तिकडे गेल्यावर ना बोलू, बघू कसं काय. और तर या रस्त्यावर लय खतरनाक रोड आहे, हा नवीन रस्ता पण माझा फेवरेट है. यस, इधर हम भगाते हैं गाड़ी ज्यादा से ज्यादा. पहले बहुत भगाते थे, अभी एक नहीं है, अभी दो जिम्मेदारी है, इसलिए गाड़ी चलाने का नॉन स्पीड, नो स्पीड. म्हणजे आता वीस नाही पन्नास शंभरच्या आतमध्ये गाडी चालवायची नॉर्मल स्पीडला.
ते टाकून बस आणि मग बोल.
चुप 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 चुप.
हे
तर इसकी तुला
तर एसके हॅलो.
आला. हॅलो.
तर गाईस आता एस के घरी आलेली मगाशी आणि कसं वाटलं तुला सरप्राईज?
मस्त आहे, खूप इमोशनल झाली बघून.
खरं का? का दिसले ना असं तुझे?
थकली.
हसून थक- उडून गेले माझे सगळे.
हा, उडून गेले.
हे कोणतं इमोशनल?
त्या दिवशी एवढे हसू निघले का काय सांगू.
एवढा खर्च केला, फेल झाला.
खूप छान होतं सरप्राईज, एक अनएक्सपेक्टेड होतं.
खरं का?
मला आधी वाटलं म्हणजे घरात डेकोरेशन असेल, बाहेर एवढी ग्रँड एंट्री वाटली नव्हती.
हा ना, ग्रँड. ते येड्याने गाडीच नेली त्या फटाक्यावर.
कोणी?
काय ते कोण होतं तो? नशीब ते फुटले स्टेट, कोणाच्या घरात घुसलं का ती भीती वाटत होती मला.
हे भारी होते मागचे ते स्पार्कल वगैरे उडणारे.
हा, ते स्पार्कल ना, त्याच्यामुळे शो आला ना. तुझं स्वप्न होतं ना स्पार्कल मध्ये खेळायचं काय?
खेळायचं नाही.
चालायचं.
आता गन घेऊन.
ना ते गन फुटतात बघितलं ना? दाखवलं व्हिडिओ?
नाही, आता नाही ते स्वप्न.
हा, बघितले व्हिडिओ?
व्हिडिओ बघितले असतं.
आजी, कसं वाटलं ना?
फक्त टेन्शन.
आजीचं पण आजी काय आहे आता? पंचू काय? पंजू पंजू.
पणजी आली हा.
ग्रँड पणजी ना?
पणजी पणजी grand mother.
आया, मुरबाडची माझी काय आली असेल?
Big grand mother, big grand mother.
तुमच्या आईची आई एक.
तिच्याकडे जातो एक दिवशी ब्लॉक काढायला. ही बघा.
आम्ही काळं तोंड म्हणतात ना?
काय तो?
हा, म्हणजे काळं तोंड पाहिलं.
गोरा आहे तो.
हा? नाही, त्यांची आहे ना, म्हणजे आईच्या आईची आई अजून आहे म्हणजे. हा?
नाही अजून काळ तोंड.
नाही का?
ई?
अजून पण नाही म्हणजे काय असतं मग ते?
करायला लागेल मग त्याचं काळ.
नाही.
मी काढते ना तुमची.
जिवंत आहे. म्हणजे आईच्या आईची आई जिवंत आहे, मग बरोबर आहे ना?
हा का?
आई.
हा.
तिची आई.
आजी.
तिची परत आई.
पणजी.
आमची आई आणि मम्मी ती हो.
हा, ती आहे.
मग पाहिलं.
पाहिलं ना?
पणजी पणजी.
ते बोललो ना, एकशे साठ का तोंड पाहिलं.
ए बा, चहा पिऊन
दोन पाडलं नाही.
नाही, एक दोन तीन चार आणि ही पाचवी पिढी आहे त्यांची.
हे चहा पिऊन घे,
मग पाचव्या पिढीलाच असते काळ.
हा.
मग पाचवी आहे ना.
मग बरोबर ना का?
तोंड पाचव्या
तर गाईस, का तोंड पाहिलेलं आहे आमच्या आजीने.
नाही पाहिलं अजून.
नाही पाहिलं, पण तिला घेऊन येतो आता मुरबाडला.
आमच्या आईची
अशी.
सचिन.
आजी एकशे साठ एकशे साठ वर्ष.
स्ट्रॉंग आहे.
मग त्यांचं शंभरच्या पुढे वय आहे.
एकशे साठ?
एकशे साठ.
ए,
आजीची आईची आजी.
अरे काय रोहित शर्मा आहे का तो एकशे साठ मारायला?
आहे का अजून?
मिली आता.
एकशे साठ वर्ष जगली.
लताबाईचं पोरं आणली, माई आणली.
One zero seven.
One zero one six zero.
Six zero.
काय?
म्हणजे कापर पणजी.
नाही अजून प-
काळ्या तोंडच्या पुढे झाली पाहिजे.
पिवळा तोंड.
म्हणजे तिला पूर्ण काळी बॉडी बघितली आजी, तिने पूर्ण काळी बॉडी बघितली का तोंड काय?
ती राग धरेल तिची.
ते बघ तो धागा मला हे फास लागतो.
Babu? काय चाललंय यांचं रे? काळं तोंड. ही तर काय म्हणते का माझे नातू आणि ते तोंड पोतो.
ते Babu घाबरला.
नितवांड असून नितवांड.
आणि आहे आजी.
नितवांड असून तुमच्या म्हातारी.
माझ- माझं काय, मी काय, मी काय?
तू काय नाही, तू गोळा तोंडच आहे.
हा?
तू नातू आहे, नातू.
तू काळा तोंडच आहे.
नातू आहे अजून.
नातोंड.
नातवांड.
हा, असं आहे.
तुला बाळ झाल्यावर तितवांड, मग पतवांड, मग नितवांड, मग काळं तोंड.
आणि त्याचं त्याला बाळ झाल्यावर
ए बाबा, ए बाबा, ए बाबा, इसं मत रे तू.
गुडिया.
तर गाईज, आलेलो आहे फायनली आपल्या घरी आलो आणि इथं पेढे घेऊन आलो. थोडंसं बिल्डिंगीत वाटतोय आपल्या फर्स्ट फ्लोअर आणि थोडंसं वय किचनला पेढे देऊ आणि आपल्या न नेहमीसारखी लाईफ जिम स्टार्ट आजपासून, तर वर्कआउट करायला जाऊया. आता जस्ट निघलो, वर्कआउट करायला जाणार आहे. पेढे वाटू बिल्डिंगीत आणि मग तिकडनं वर्कआउट करू. आणि खूप मस्त प्रोग्राम झाला, मजा आली. झाला छोटा मोठा, खुश झाली एस के. जराशी इमोशनल झाली पण दाखवत नाही. ठीक आहे, एवढं दुःखात ना, म्हणजे एवढं तिला त्रास होतो ना, काय बोलू तुम्हाला मी. खूप दुखतो आता, बसा बिसायला नाही होते, टाके मारलेले असतात ना, तर त्याच्यामुळे.